मित्र, आज वाघदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त जे महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं आणि ह्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी कुमार अवतार पवार आणि शेवाळे लॉन्स यांचा अर्जुन आणि दयामाप्पा शेळके, अमोल शिंदे आणि कोरेगावकरांचा महिब्या या गाडीचा प्रथम क्रमांक आला. नमस्ते भैया, थोडासा तुझा परिचय दे, कारण तो कोणाला माहीत नाही.
नमस्ते. हां, मी विलास पवार यांचा मुलगा.
छोटा मुलगा, तुझं नाव काय?
हां, छोटा मुलगा तेजस विलास पवार.
तेजस विलास पवार.
हां.
आता बैलाबरोबर तुम्हीच आहे का इथं हडपसरला बी?
हां, आम्हीच आहे. हां.
होय. आता तिकडूनच आला का?
तिकडूनच. हां.
होय. कशी काय पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
हां
हां, सोबतचा बैल पण चांगला होता, चांगली पळाली.
हां, सोबतचा महिब्या तो बी चर्चेतलाच बैल आहे.
मायब्या. हां
आता मला सांग, आता तुम्ही तर कंटिन्यू बैलाबरोबर असतात, म्हणजे तू कमी असतो, आता इकडे आल्यापासून हाय परत तू.
हां हां हां.
हां, अर्जुनमध्ये काय बदल दिसतोय आता ह्या दिवसात?
अर्जुनमध्ये बद्दल चांगला आहे, काय आहे, आहे ते आहे आता.
हां हां,
चांगलं बोलतो आता.
होय ना? बरं. आता फक्त तुमचं आणि शेवाळे लोनचं नाव लागणार का?
हां, बस.
होय.
हां, आता नाही करार बिरार नाही, नाही.
बरं. आता करार वगैरे काय नाही? बरं. आता पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन आता स एक सात तारखेला पळणार आहे.
सात तारखेला पळणार ओपनच्या मैदानात गराडेला.
हां, माल हा ओपनच्या मैदान गराटेला.
ओके. आणि आज आता हे तुम्हाला इकडे यायचं ते कधी सांगितलं?
हे म्हणजे कसं
ह्या मैदानात यायचं हे तुला कधी माहीत झालं?
आम्हाला या एक तारखेलाच पा एक तारखेलाच माहीत झालं आम्हाला.
होय ना?
हां, चार तारखेला मैदान आहे म्हणून.
हां. गाडीवर कोण ड्रायव्हर बसला तुला माहीत आहे?
ते बबलूच्या बबलू होता.
हां, बबलू ड्रायव्हर वेचली.
हा, वेचलीचा.
बबलू ड्रायव्हर वेचलीचा होता. बरोबर बरोबर. तर भैया, तुमच्या संपूर्ण टीमला, अर्जुनच्या संपूर्ण टीमला गुलालासाठी शुभेच्छा असतील.
हां,
आता ह्याच्याबरोबर मायबाईची मुलाखत घेतो.
धन्यवाद. हो हो.
धन्यवाद.